आनंदाचा.
यानंतर वाघे मंडळ गौलखेड, या लवकर. वा, काय बोट आहे सुनील बुवा. बोट नाही, बोट बोट. काय? वा. हे बोट आहे सुनील बुवा.
वा वा वा.
बोट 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 बोट.
जय मल्हार येळकोट बोलून, हाती भंडारा घेऊन.
वा रे वा.
अरे हे वाघे आले हो.
वा रे वा.
वाघे आले ना, अरे करते आनंदानं खंडरायाचं गायन. अरे करते आनंदानं मारतंडाचं गायन, अरे करते आनंदानं खंडरायाचं जागरण.
जय मल्हार येळकोट बोलून, भाली भंडारा लेऊन.
वाघे आले हो.
आनंदाला खंडेरायाचं जागरण करते आनंदाला खंडेरायाचं जागरण.
अरे पूर्वी काय त्या ठिकाणी वाटच कर गंगा हो. अरे पूर्वी काय त्या ठिकाणी वाटच कर गंगा हो. अरे सब सकाळी उठून दान कर पांडुरंगा हो.
कडपटरी घोळात उळून, कडपटरी घोळात उळून, हाती चाबूक घेऊन वाघे आले ना.
वाघे मंडळ गौलखेड.
अरे करते आनंदानं खंडरायाचं गायन, करते आनंदानं मारतंडाचं जागरण, अरे करते आनंदानं खंडरायाचं गायन.
वाघे आले हो, करते आनंदानं खंडरायाचा जागरण, करते आनंदानं खंडरायाचा जागरण, करते आनंदानं खंडरायाचा जागरण.
अहो पटरवरती मल्लदेवानं मांडलं ठाणं हो,
मांडला ठाणा हो, मांडला ठाणा.
अरे गरजेवारी पाऊल वाटे रमून गेले मना हो,
रमून गेला मना, हो, रमून गेला मना.
उभा इथं हायत हाय कर जोडून आला देवाला चरण.
वारे वाघ्या.
वाघे आले हो, करते लाल खंडरायाचं गायन हो, करते आनंदानं
वा नामदेवराव. जय मल्हार येळकोट बोलून, माझे भंडारा लावून वाघे आले हो, करते आनंदानं खंडेरायाचा जागरण, करते आनंदानं खंडेरायाचा जागरण.
अगं चल सगळे बिघड जाऊन खंडराया नाही पाहू,
खंडेराया नाही पाहू, खंडेराया नाही पाहू.
हो देवंदर देवाला वाहू, मुलबाळे संगतीला घेऊ,
संगतीला घेऊ, मुलाबाळ संगतीला घेऊ.
शाहीर भरताचं गाणं हे गाईल रामधन, साधू राजू गजानन. वाघे आले ना, अरे दे रे दयाळा मारतंडा, अरे दे रे दयाळा मारतंडा, देशाचा झेंडा देवा.
अरे दयाळा मार्तंडा यशाचा झेंडा दे, रे दयाळा मार्तंडा यशाचा झेंडा दे,
मारतंडा देशाचा झेंडा देवा. अरे दे रे दयाळा मारतंडा देशाचा झेंडा देवा.
अरे दे रे दयाळा मार्तंडा यशाचा झेंडा दे, अरे दे रे दयाळा मार्तंडा यशाचा झेंडा दे.
जागा देवाच्या.
देव जागा देवाच्या मुक्कामाची देव.
देव जागा देवाच्या मुक्कामाशी.
हरी हो रामा हो
वाघे मंडळ
रामा.
शाहीर.
वाघे मंडळ जानोरी यांच्याकडून 100 रुपये बक्षीस, संतोष काकळ यांच्याकडून 50 रुपये बक्षीस, परशु कोले यांच्याकडून 50.